आणि एक महत्त्वाची गोष्ट, मला माहिती आहे हा व्हिडिओ माझा व्हायरल जाणार नाही, परंतु मी हा व्हिडिओ कशासाठी बनवत आहे? तर नमस्कार मंडळी, कशात आपण सर्वजण? मला माहिती आहे एकदम मस्त आणि तंदुरुस्त आहात. मी आपला सुमित कांबळे तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. आणि ह्या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर मी तुम्हाला देऊ इच्छितो मनापासून हार्दिक शुभेच्छा. कारण काय याचं? कारण तुम्हाला एक चांगला YouTuber किंवा चांगला कंटेंट क्रिएटर किंवा काहीतरी नवीन शिकायचं आहे या हेतूने तुम्ही या व्हिडिओवर क्लिक केला आहे, त्यामुळे तुमचं सर्वात पहिल्यांदा अभिनंदन. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. या व्हिडिओमध्ये आपण खूप काही महत्त्वाच्या गोष्टीसुद्धा जाणून घेणार आहोत. तर नंबर 1ला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कंटेंट म्हणजे काय असतं. कंटेंट म्हणजे अशी एक गोष्ट असते जी आपल्याला माहिती आहे त्याबद्दलची माहिती ती आपण लोकांना देऊ इच्छितो. कंटेंट हा कशाचा सुद्धा बद्दल असू शकतो, तो फूडच्या बद्दल असू शकतो, जनरल नॉलेजच्या बद्दल असू शकतो, यूट्यूबच्या नॉलेजबद्दल असू शकतो, व्लॉगिंग असू शकतो किंवा कोणत्याही रिअल इस्टेट वगैरे वगैरे वगैरे. म्हणजे जे काही आपल्याजवळ इन्फॉर्मेशन आहे ते आपण एका व्हिडिओच्या फॉर्मॅटमध्ये, ॲडिओच्या फॉर्मॅटमध्ये किंवा कशातरी वैयक्तिक फॉर्मॅटमध्ये आपण लोकांपर्यंत पोहोचवत आहोत. याच प्रकारचा यालाच कंटेंट म्हणतात. मग व्हिडिओ कंटेंट म्हणजे काय असतो, जो आपण यूट्यूबवर अपलोड करतो. ऑडिओ कंटेंट म्हणजे काय असतो, जो आपण दुसऱ्या एखाद्या प्लॅटफॉर्मवर अपलोड करतो, म्युझिक ओनली अपलोड करतो. ह्या अशा प्रकारचे वेगवेगळे कंटेंट आहेत. सो आपण जेव्हा एखादा कंटेंट बनवायला लागतो तेव्हा आपल्याला महत्त्वाच्या गोष्टी काय लक्षात ठेवायच्या. नंबर 1 गोष्ट, आपण जेव्हा कंटेंट बनवत आहोत आपल्याला थोडीफार त्या गोष्टीची नॉलेज पाहिजे. जसं की मी हा व्हिडिओ बनवत आहे, मला माहिती आहे की मी लोकांना काय सांगायचं आहे. मला सांगायचं आहे की तुम्हालाही YouTuber बनता येतं. मी कशावरून सांगू शकतो, कारण माझे 15 ते 16 हजार सबस्क्रायबर होत आहेत आणि आहेतसुद्धा. आणि गेल्या 5 ते 6 वर्षापासून मी व्हिडिओ वगैरे बनवतो. फक्त जास्त मोठा YouTuber नाही, बट अनुभवातून काही गोष्टी मी तुम्हाला सांगू इच्छितो. तुम्हीही सगळं काही करू शकता, परंतु थोडंसं नॉलेज घ्या, थोडंसं टेक्नॉलॉजीचा अभ्यास करा, थोडीशी आणखी माहिती घ्या आणि करत राहा. नंबर 2, आपण फक्त विचार करतो, विचार करतो, विचार करतो, ठीक आहे, ह्या 3 गोष्टी आपण करत असतो. बट थांबायचं, विचार केल्याच्या नंतरला आपण कृती करायला बरी असते, ठीक आहे. कधी कधी शब्द चुकतात, कधी कधी बोलण्याची टोन चुकते, बट आपण थांबायचं नाही, अडखळायचं नाही आणि लोकांसमोर लाजायचं नाही. आपण चांगल्या गोष्टी प्रेझेंट करत आहोत, पण त्यामुळे लाजायची काय गोष्ट आहे. समजा आपल्या नॉलेजने एखाद्याला फायदा होत असेल तर आपण ती गोष्ट त्याला द्यायचीच, ठीक आहे. ही झाली महत्त्वाची दुसरी गोष्ट, म्हणजे आपण लाजायचं नाही, कंटेंटला सुरुवात करायची. मग मेन महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता अपलोडिंग वगैरे कशी करायची. आता यूट्यूबवर व्हायचं म्हटलं ना, आपल्याला सगळं काही यूट्यूबवरच करावं लागतं. सगळ्यात पहिल्यांदा असाच एक रॉ व्हिडिओ बनवा. यामध्ये तुम्हाला मी फक्त आणि फक्त हा व्हिडिओ सांगण्यासाठी बनवलेला आहे. मागचं बॅकग्राऊंड बघू शकता, मी यामध्ये एडिटिंग अजिबात केलेली नाही आणि आजूबाजूचा तुम्ही बॅकग्राऊंडमधला आवाज एकदम स्पष्ट ऐकू शकता. आणि हे सगळं काही मी ठेवणारच आहे आणि तुम्ही ऐकू पण शकता.
सो सांगायची गोष्ट म्हणजे हीच की विचार करण्यापेक्षा कृती केलेली महत्त्वाची आणि कुठून ना कुठून तरी सुरुवात करणं महत्त्वाचं आहे. त्याचा पार्ट 2 पण बनवेल माझ्या मित्रांनो, पण तुम्ही कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि एक महत्त्वाची गोष्ट, मला माहिती आहे हा व्हिडिओ माझा व्हायरल जाणार नाही, परंतु मी हा व्हिडिओ कशासाठी बनवत आहे, एक तरी असा व्ह्युअर माझा येईल ज्याला या 2-3 वर्षामध्ये चांगला मोठा YouTuber बनायचा आहे, पण त्याची सुरुवात करायची हिंमत होत नाही. तर हा व्हिडिओ त्याच्यासाठी फार मोटिवेशनल असेल. दादा, भाऊ, ताई, काका कुणीही असो, तुम्ही फक्त सुरुवात करा. सुरुवात केल्याच्या नंतरला बघा लोक कसे एंगेज होतात आणि तुमच्यासोबत कशी चांगली मैत्री करतात. नवनवीन तुम्हाला माहिती कळत राहील जेव्हा तुम्ही सुरुवात करसाल. सो या व्हिडिओमध्ये तर मी तुम्हाला खूप काही गोष्टी सांगितल्या, आणखीही सांगेल, परंतु यासाठी छोटंसं काम करायचं, एक सुंदर अशी कमेंट करायची तुमच्या नावासोबत. ठीक आहे माझ्या मित्रांनो, तर भेटूयात अशाच एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंतसाठी thank you, धन्यवाद, बाय बाय.